नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथील केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि या शिबिराचं कारण आहे श्री जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या औचित्य साधून आज जे रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि या शिबिराचे जे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री रामभाऊ कदम यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नमस्कार, मी रामभाऊ कदम, अध्यक्ष, नीरा केमिस्ट असोसिएशन नीरा. आमच्या अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष हृदय सम्राट केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ आप्पाजी शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आम्ही <clears throat> नीरा येथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. जगन्नाथ आप्पाजी शिंदे यांचे या क्षेत्रात फार मोलाचे कार्य आहे. त्यानिमित्त आम्ही इथे नीरा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आम्हाला हां हां काय काय हां पूर्ण भारतामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे.
तर सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. सामाजिक बांधिलकी म्हणून आज अमृत महोत्सव श्री मान्य आदरणीय जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये आयोजित केले आणि प्रथमतः पुरंदर तालुक्यामध्ये नीरा गावामध्ये पण आणलेले आहे. तर प्रथमतः मेडिकल असोसिएशन सर्व टीम असेल त्यांचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमचे डॉक्टर स्टाफ असतील, रक्तदान ग्रुपचे सर्व टीम आली त्यांचंही अभिनंदन करतो. कारण रक्ताची ही गरज आहे काळाच्यानुसार, कारण रक्त हे माणसाला प्राण वाचवण्याचं ही मोठी शक्ती आहे. कारण रक्ताचा एक थेंब पैसे कोणीही देतं पण रक्त देत नाही. रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ मानलं जातं. म्हणून आज यो जो कार्यक्रम लावला आहे तर प्रथमतः सर्व आम्ही आव्हान करतो एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून की सर्वांनी निरेतून आणि पंचक्रोशीतून ह्या आत्ताच्या ज्या रक्तदान शिबिरला भाऊंनी कार्यक्रम लावलेला आहे त्या कार्यक्रमाला सर्वांनी युवकांनी प्रथम इथं रक्तदान शिबिरामध्ये आयोजित आणि सहभाग व्हावा अशी विनंती करतो. आणि भाऊ, तुम्ही जो कार्यक्रम घेतला म्हणजे एक युवकांना श्रद्धास्थान देणारी ऊर्जा आज तुम्ही कार्यक्रमात घेतला. असेच सतत कार्यक्रम घेत राहा. आज ह्या महिला असतील बघा, प्रथमतः पहिल्यांदा ह्यांनी रक्तदान केलं आहे, भेट होत्या, पण ह्यांचंही अभिनंदन करतो, कारण की असल्या महिला स्त्री जर अशा रक्तदानाला जर आले तर खरंच आपला म्हणजे एक रक्ताचा जो तुटवडा आहे तो पूर्ण होताना दिसेल. आणि जे आमचे पत्रकार बंधू सुभाषदादा जे असतील, सचिन मोरे असतील, आमचे डॉक्टर भोसले साहेब असतील आणि कदम साहेब असतील, निखिल काकडे भैया असतील, धायगुडे ऋषी भैया, ह्या यांनी परिश्रमाने जे कष्टाने आज हे कार्यक्रम घेतला, प्रथमतः त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिव्या इरोळे, मी श्रीगोंद्याची. सरसाम कॉलेज ऑफ फार्मसी इथे मी जॉब करते टीचिंगचा. तर मी फर्स्ट टाईमच इकडे रक्तदान केलेलं आहे. मला सुरुवातीला भीती वाटली, पण नंतर एवढी काही भीती नाही वाटली. माझा हिमोग्लोबिन चांगला आला, त्यामुळे मी रक्तदानाला हो बोलले. आणि मी एवढं सांगू इच्छिते सर्व महिलांना की महिला या कोणत्या क्षेत्रामध्ये मागे नाही आहेत, तर त्यांनी रक्तदानामध्येही आपली जागा चांगली बनवावी, रक्तदान करावं. रक्तासारखं श्रेष्ठ दान कुठेही नाही. आणि रक्तदान केल्यामुळे वगैरे काही रक्त वगैरे आपल्या बॉडीमध्ये कमी होतं असं काही नसतं. रक्तदान जर केलं तर आपली बॉडी दुसरं परत न्यू ब्लड आपल्या बॉडीमध्ये बनत असतं. त्यामुळे मी एवढं सांगू इच्छिते की सर्व महिलांनी रक्तदान करणे गरजेचे आहे आणि करावेही.
नमस्कार, मी विजय भोसले, रक्तदान रक्तपेढी अक्षय ब्लड बँक यांचे प्रतिनिधी. आज नीरा येथे जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. हे खूप चांगली कल्पना आहे. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे. रक्त असं कुठेही तयार होत नाही. ते रक्तदान केलं तर ते रक्त आपण दुसऱ्याला देऊ शकतो, जीव वाचवू शकतो. माझं एवढंच आव्हान आहे की नीरा येथे रक्तदान शिबिर आहे. आज सगळ्यांनी रक्तदान करून त्यात सहभाग घेऊन अनेक लोकांचे जीव वाचवण्याचं कार्य करायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश सुभाष जठार, नीरा केमिस्ट असोसिएशनचा उपाध्यक्ष. आज नीरा या ठिकाणी हृदय सम्राट श्री आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नीरा या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी आमच्या पुरंदर तालुक्याचे EC member Dhairyasheel Shinde, Balasaheb Bhintade यांचं मार्गदर्शन आम्हाला लाखमोलाचं मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे अक्षय ब्लड सेंटर यांनी या फार मोठी आम्हाला मदत केलेली आहे. गवळी सर असतील, तसेच निरेतील अनेक तरुण मंडळ असतील आणि ज्यांनी ज्यांनी स्वतःहून येऊन आज रक्तदान केलं त्या सर्व डोनरचे आज निरा केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो व असंच आम्हाला सहकार्य करावं ही इच्छा व्यक्त करतो.